मुळा धरण येथील वांबोरी चारीचे तीनपैकी एक विद्युत पंप नादुरुस्त होता तिन्ही पंप चालू केल्याशिवाय शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोहोचू शकत नव्हते तिसऱ्या पंपाच्या दुरुस्तीसाठी जलसंपदाचे अधिकारी व ठेकेदार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला येत्या तीन ते चार दिवसात तिसरा पंप सुरू होईल त्यामुळे पातर्डी तालुक्यातील शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोहोचण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितले राहुरी तालुक्यातील मुळाधरण इथं वांबोरी चारीच्या पंपगृहात रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राजक्त तनपुरे यांनी लाभधारक शेतकऱ्यांसह पाहणी केली यावेळी बोलत होते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भेटे सुनील पुंड सुनील लवांडे राजेंद्र घोडके संदीप देवकर दत्तात्रेय कोरडे सुभाष टेमकर सुरेश बर्फे विलास टेमकर मधुकर लवांडे आदींचा पाथर्डी तालुक्यातील तिसगाव भोसे सासवड करंजी मांडवे कडगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार तनपुरे म्हणाले की वांबोरी चारीचे दोन विद्युत पंप सुरू केले तिसऱ्या नादुरुस्त पंपाच्या दुरुस्तीसाठी जलसंपदाचे कार्यकारी अभियंता यांच्या दालनात बैठक घेतली आठ दिवसात तिसरा पंप चालू करण्याचं आश्वासन मिळाले परंतु ठेकेदाराला कार्यारंभ आदेश आजपर्यंत मिळाला नाही अधिकारी व ठेकेदार यांना पाठपुरावा करून तिसऱ्या पंपाच्या दुरुस्तीच्या बिलाची हमी घेतली त्यामुळे पंप दुरुस्तीचं काम सुरू झाले दोन पंपाद्वारे गुंजाळेपर्यंत पाणी पोहोचले त्यापुढील काही तलाव पावसामुळे भरले आहेत परंतु भोसे लोहसर खांडगाव जोहारवाडी कडगाव मोहळ कवडगाव निंबोडी तसेच शंकरवाडी व वा तिसगावचे तलाव कोरडे आहेत महाविकास आघाडी सरकार असताना वांबोरी चारीच्या देखभाल दुरुस्तीसाठी त्रास झाल्याने तात्काळ निधी उपलब्ध व्हायचा आता मात्र पैसे उपलब्ध होतील या भरवशावर काम करून घेतलेत निधीसाठी कार्यकारी संचालक गोदावरी खोरे विकास महामंडळ यांच्याकडे पाठपुरावा चालू आहे दुष्काळी भागाला पाणी पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे असंही आमदार तनपुरे यांनी सांगितलंय वांबोरी चारीचा तिसरा पंप नादुरुस्त आहे काही दिवसांपूर्वी कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये या संदर्भात बैठक झाली होती आणि तिसऱ्या पंपाची बिअरिंग खराब असल्याकारणानं तिसरा पंप बंद होता आणि म्हणून तेलच्या काही पाथर्डी तालुक्यातल्या गावांना पाणी पोचणं शक्य होत नव्हतं फक्त दोन पंपावरती तीनही पंप चालू होणं आवश्यक होतं त्यावेळेस आम्हाला बिअरिंगचं काम एक आठ दिवसात होईल असं आश्वासित करण्यात आलं होतं आणि ठेकेदारांना अजूनही पैशाची तरतूद नाही तरी देखील ठेकेदारांनी ते काम आपण सर्वांचा आग्रह होता पाठपुरावा म्हणून ते बेरिंगचं काम केलं परंतु आणखीन एक दोन पुन्हा काही तांत्रिक अडचणी सिटी वगैरे नव्हतं खराब झालेलं त्यामुळं आणखीन दुसरे पार्टला देखील थोडासा वेळ लागला त्याचाही आम्ही पाठपुरावा केला हो अधिकाऱ्यांशी सातत्यानं पाठपुराव्यामध्ये होतो ठेकेदारांनाही सांगितलं की काय बिलाची चिंता करू नका तुम्ही काम करा आणि त्यामुळे ते सिटीचं काम देखील चालू आहे आता फक्त कपॅसिटी बँक बसणं जे की उद्यापर्यंत बसणं अपेक्षित आहे जेणेकरून उद्या ते फार तर परवापर्यंत या बांबोरी चारी योजनेचा हो तिसरा पंप देखील चालू होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे तसं बऱ्यापैकी दोन पंपामध्ये साधारणपणे गुंजळ्यापर्यंत म्हणा किंवा डी सी टूपर्यंत पाणी तसं गेलेलं आहे बरेचसे तलाव तिथले भरलेले आहेत पुढचेही देखील काही तलाव पावसाने भरलेले आहेत परंतु आमचं भोसे असेल काही प्रमाणात लोसर असेल खांडगाव जोहारवाडी कडगाव जोहार मोहोज कवडगाव निंबोडी या भागामध्ये मात्र तिसगावचं देखील काही तलावामध्ये आंबा तलाव असेल खरवणारा असेल इथं मात्र अजूनही पावसाचं प्रमाण कमी तलाव भरलेलं नाही तलाव कोरडे आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांना हा तिसरा पंप चालू होण्याची खूप त्या ठिकाणी आशा होती आणि सातत्यानं आम्ही हा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांनी देखील सातत्यानं पाठपुरावा केला ठेकेदारांनी देखील काम केलं आणि आता तिसरा पंप चालू होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे फक्त कपॅसिटर बँक जी की उद्या पर्वापर्यंत बसणं अपेक्षित आहे ती काय मोठा अवघड विषय नाही आहे मात्र कधीकधी हे आता जुने मोटर आहेत जुने पंप आहेत इतर पार्ट मात्र मिळणं खूप दुरापासत होतं कारण आता याचा एखादा पार्ट गेला तर तो बाजारात सहजासहजी मिळत नाही जुन्या मोटर आहेत मोठ्या कॅपॅसिटीच्या मोटर आहेत म्हणून थोडासा वेळ लागला तरी देखील सातत्यानं आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि कुठंतरी त्याला आता यश आल्यासारखं आहे उद्या परवापर्यंत तिसरा पंप चालू होऊन मी मगाशी उल्लेख केलेल्या सर्व गावांना पाणी पोचण्याचा मार्ग मोकळा होईल त्याचबरोबर आमच्या मिरी लाईनला देखील पाणी तिसरा पंप चालू झाला की काही दिवसांनी तिकडं देखील सोडण्याची व्यवस्था करण्यात येईल आमचा शंकरवाडीचा तलाव हा कोरडा ठाक आहे त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांना या आंबोरी सारीच्या पाण्याची प्रतीक्षा आहे आपण सातत्यानं अधिकाऱ्यांशी संपर्कात राहून सातत्यानं पाठपुरावा करत करत हा मार्ग त्या ठिकाणी केलेला आहे खरं महाविकास आघाडीचं सरकार असताना कधी इतके कष्ट आम्हाला जरा जास्त पडले नाहीत सरकार लगेच निधी उपलब्ध करून द्यायचं पैसे आले की कामं देखील पटपट व्हायची आता मात्र पैसे उपलब्ध होतील या भरवश्यावर सर्वांनी कामं केलेली आहेत आणि तिकडं देखील माझा पाठपुरावा चालू आहे की यांच्या कामाची वर ते देखील मिळणारच आहे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर गोदावरी मराठवाडा महामंडळाकडं आपला पाठपुरावा यांचं बिल देण्याकरता तो देखील चालू आहे आणि म्हणून सर्वांगानं पाठपुरावा करून पाथर्डी पाथ तालुक्यातल्या या वंचित राहिलेल्या गावांना पाणी कसं मिळेल याचा सर्वां सर्व बाजूनी आपला पाठपुरावा चालू आहे उद्या पर्वापर्यंत कपॅसिटर बँक बसल्यावरती आजही आता पंप चालू आहे पण कपॅसिटर बँक नसल्या कारणानं करंट वाढून थोड्याशा ट्रिपिंग येतात पण तो प्रश्न सुटला की निश्चितपणे या सर्व दुष्काळी भागाला हे पाणी शेतकरी निश्चितपणे काहीतरी त्याच्या पडेल असे आमचे प्रयत्न चालू आहे मुळा धरणाचे ओव्हरफ्लो चे पाणी आजपर्यंत वांबोरी चारीला कधीही मिळालं नव्हतं आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नांमुळे ओव्हरफ्लोचे पाणी पहिल्यांदाच मिळालं आहे तसेच चारीच्या हक्काचे पाणी अबाधित राहणार आहे असे मत पाथर्डी तालुक्यातील कडगाव येथील दत्तात्रय कोरडे या शेतकऱ्यांनी व्यक्त दत्तू दत्तुरंगनाथ कोरडे पाथर्डी मुक्काम कडगाव पोस्ट मिरी मी या ठिकाण एक शेतकरी म्हणून या ठिकाणी या मीटिंगसाठी उपस्थित आहे यापूर्वी आम्ही वांबुरी चारीच्या नावाखाली बरेच काही कोणी प्रयत्न केले ते मी पाहिले परंतु वांभुरी चारीचं ओव्हरफ्लो पाणी हे आम्ही आज पहिल्यांदाच पाहतो याच्या अगोदर डिसेंबरमध्ये जे पाणी सुटायचं त्याच्यानंतर अगदी मर्यादित पाणी पुरवठा व्हायचा आणि लिकेजमध्येच ते पाणी व्हायला जायचं म्हणून आमच्या तालुक्यामध्ये वांभुरी चारीचं पाणी कधीही मिळालं नाही आणि आत्ता ओवरफ्लो हा शब्द आम्ही पहिल्यांदा ऐकतो आणि ओव्हरफ्लोचं पाणी दादा तनपुरे साहेबांनी आमच्या पाथर्डी तालुक्यासाठी सोडलं त्याबद्दल मी सर्व तालुक्याच्या वतीनं दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर ओव्हरफ्लोचं पाणी हे कधीही मर्यादेपेक्षा जास्त आम्हाला मिळालं आणि या माध्यमातून आमचे सर्व तळे बरोबर ह्या ह्याच वर्षी जवळजवळ शंभर टक्के भरले म्हणायला कुठल्याही प्रकारची शंका नाही विजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर राहुरी